तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नांदगाव तालुक्यातून एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शेतातील कोपीत झोपलेल्या ८५ वर्षीय वृद्ध महिलेचा दिव्याने लागलेल्या आगीत होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत महिलेचे नाव अहिल्याबाई गणपत मोरे, वय ८५ असे असून त्या हिसवळ शिवारातील शेत गट क्रमांक ३७३ येथे वास्तव्यास होत्या. २९ डिसेंबर, सोमवारी रात्री ९:३० वाजेच्या सुमारास अहिल्याबाई मोरे या शेतातील कोपीमध्ये झोपलेल्या असताना कोपीमध्ये असलेल्या दिव्यामुळे अचानक आग लागली. आग इतकी भयंकर होती की अहिल्याबाई मोरे यांचा त्यामध्ये होरपळून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी धर्मा बाळू मोरे यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात खबर दिली असून, नांदगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून, पोलिसांकडून सर्व बाबींचा सखोल तपास केला जात आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून शेतातील कोप्यांमध्ये दिवे व अग्निसाधनांचा वापर करताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. नांदगावमधील या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. BK9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.